झुक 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 आगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. कसं काय आहे मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्यानं सख्यानं? चला तर आज माझ्यासोबत तुम्ही पण माझ्या मामाच्या गावाला म्हणजे माझ्या आजोळला आता जायचं होतं. संध्याकाळी ना खूप पाऊस पडतो ना, म्हणून सकाळचं लवकर निघायचं ठरवलं. आणि मला सोडायला आलेले भावड्या, तुम्हाला माहिती आहे मालेची मुलगी म्हणजे माझ्या मोठ्या भावासारखे, त्यांनी मला कराडमध्ये सोडलं आणि कराडमध्ये मला माझा भाऊ न्यायला आलेला होता. म्हणजे मी पूर्ण बाईकचा आज प्रवास होता. आणि हे आहे आपलं कृष्ण कोयना संगम कराडमधलं. हो, कसलं भारी दिसत होतं. आणि ना मी ना खरं सांगू, लॉकडाऊन नंतर म्हणजे 5-6 वर्षानंतर मी मामाच्या आशी तर आले, पण जत्रेला आज तुम्हाला मी जत्रा दाखवणार आहे. आणि कोण ह्या साईडचं असेल त्यांना माहिती आहे, हा आहे सुरली घाट. इकडे बघ आता. 1.5 तासाच्या प्रवासानंतर म्हणजे सासरवाडीतून मी पोचलेली होती कडेगावमध्ये. कडेगावमध्ये आल्या आल्या आम्हाला ST स्टँडवर लालपरी बघायला भेटली. आणि सकाळी लवकर निघाल्यामुळे ना नाश्ता पण केलेला नव्हता आणि भैडूनं पण केलं नव्हता. भैडू म्हणजे माझा भाऊ आशिष, तो माझा मावस भाऊ आहे. मग काय, मी पहिल्यांदा आयुष्यात खाणार होते कटवडा. नाही कोण म्हणतं पाववडा, कोण म्हणतं कटवडा, वेगवेगळे नाव आहेत, पण पहिल्यांदा खाणार होते. मला वाटलं काहीतरी झणझणीत असेल, म्हणजे तडकता फडकता काहीतरी दिसत होता. दक्षू पण म्हणाला खाणार. लिंबू कांदा असलं पिवळं ना, दिसायलाच एवढं भारी वाटत होतं ना, नुसतं बघत बसावं म्हणून. बघूया आता टेस्ट कसली लागते. खाल्ला एक चमचा, अहो मटणाला पण फेल करलं, असलं भारी टेस्टी टेस्टी लागत होतं. सगळ्यांनी वरपलं. आणि मी म्हटलं चल, मला नाही आवडलं तर म्हणून मी हे मागवलेलं पेपर डोसा. पण असं वाटलं उगाचच पेपर डोसा मागवला, मला तो कटवडाच आवडलेला, पण आपल्या दक्षिणच पेपर डोसा खाल्ला. एक घास खाल्ला पेपर डोसेचा, चांगला कुरुम कुरुम लागत होता, पण त्याच्यापेक्षा टेस्टी आहे ना आपला कटवड होता. 10 पैकी 10 मार्क त्याला. अहो परत चाललो म्हणलं घरी जायचं होतं, तर आपला भैडू म्हणाला की नाही मला ना कपडे घ्यायचे जत्रेसाठी. मग कडेगावच्या तिथं थांबलो आम्ही ओम साई कलेक्शनमध्ये. मागच्या वर्षी पण मी तिथे एक शर्ट घेतलेला, चांगल्या क्वालिटीचा होता, म्हणून परत तिथं जायचं ठरवलं.
हा पण छान वाटतो. हा हा ट्राय.
अरे मंडळी, तुम्हाला एक गंमत सांगू का? हे दोन मित्रांचं शॉप आहे. म्हणजे हा एक, हे दोघं जण दादा दिसत आहेत ना आपल्याला, हे दोन्ही ह्या शॉपचे ओनर आहेत. आणि ह्यांचं ना लेडीज कलेक्शनचं पण त्याच्या बाजूचं शॉप आहे. अहो मला ना जास्त आहे ना तिथली ना शर्टाची क्वालिटी जबरदस्त आवडली. एकदम सॉफ्ट सॉफ्ट मुलायम मुलायम असे ना कपड्याची क्वालिटी होती. जीन्स घेतली आपल्या भैडूला, ती वाली आवडली, म्हणजे मला आवडली, माझ्या चॉईसनं त्यानं कपडे घेतले. पण मला सगळ्यात भारी ना तिथल्या कॅप आवडल्या. ऑरेंज कलर कसला भारी दिसतोय बघा ना, ऑरेंज कलर. अहो 100 रुपयाच्या फक्त टोप्या होत्या, पण मस्त वाटल्या. आता पॅन्ट तर झाली, आता शर्ट पण घ्यायचा होता. शर्ट मी बोलली ना क्वालिटी जबरदस्त होती. आणि मुलांचं काय स्काय ब्ल्यू कलरमध्ये सगळे जास्त करून लाईट डार्क असे शर्टाचे जीन्सचे कलर येतात. शेवटी शॉपिंग झाली ना, तुम्हाला ना नंतर घातल्यावर दाखवते त्यानं कोणता शर्ट घेतला. अहो हे बघा, हे दोन साईशा कलेक्शन आणि ओम साई कलेक्शन. अरे जाऊन तर बघा ना, आपल्या मराठमोळ्या दोन दादांचा बिझनेस आहे, व्यवसाय आहे, प्रोत्साहन तर दिलं पाहिजे ना. कडेगावमध्ये तिथं बोर्डमध्ये बघा हे दिसतात आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिसतात आहे, काढा स्क्रीनशॉट आणि लावा फोन त्यांना. आता आम्ही परत चाललो सोहोलीमध्ये पोहोचलो. कसलो भारी वाटत होतं सोहोली पण. आता ही नदी आहे ना, हे माझ्या मते आहे ना, ही दोन गावांची बॉर्डर आहे, म्हणजे अलीकडं सोहोली आणि पलीकडं तोंडोली. आणि लहानपणी ना उन्हाळ्यामध्ये आहे ना आम्ही ना इकडं ना वाकळा धुवायला यायचो आई आजीबरोबर आणि मामांसोबत. दिवसभर इथं ना वाकळाच धुवायचं आणि तिथं सुकत घालायचं. आता सरळ रस्ता गेलाय तो तोंडोली गावात आणि हा रस्ता गेलाय ते खटकाळी मळा. म्हणजे माझे मामा आहेत ना, माझा आजोळ आहे ना, हे मळ्यामध्ये राहतं आणि एवढं भारी वाटत होतं ना. आता ह्या मळ्याचं खटकाळी मळा सोडून मोहिते नगर पण नाव ठेवलेलं आहे, कारण का सगळे तोंडोलीमध्ये जास्त करून मोहिते आहेत. हे नागमोडी रस्ता, तिथला तलाव, मला असं जाताना एवढं भारी वाटतं ना, एक एक पाऊल पुढं जाईल का नाही तसं तसं ना मला लहानपणाची आठवण येते. आणि ह्या ऊसापासून जी सुरुवात होते ना ती पूर्ण लास्टपर्यंत हा मामांचा ऊस आहे म्हणजे. आणि ह्या ऊसाच्या शेवटी आमचं घर आहे. <laughs> ज्यांनी आपल्या दक्षला घेतलेत ना ते आप्पा, आप्पा म्हणजे मामा, म्हणजे आम्ही सगळेजण आहे ना त्यांना आप्पाच बोलतो. आणि सफेद शर्टवाले ते तर माझे पप्पाच आहे. अहो लाद्या बसवायचं काम चालू आहे ना, नवीनच घर बांधून झालेलं आहे. आणि हे माझे मधले मामा अशोक मामा, मस्त झाडाखाली वनभोजन चाललंय बघा. तसं तर आम्ही वनातच राहतो, पण वनभोजन करायची मज्जाच वेगळी आहे. कसली गारगार हवा सुटलेली, मामीने सांगत मस्तपैकी रसना देऊन केलं ना थंडगार. अहो गेल्या गेल्याच तडाख्याची भूक तर लागलेली, भूक नव्हती लागली खरं सांगू का, कटवडा खाल्लेला ना भूक नव्हती लागली, पण आमच्या आंब्याचं 500 का काहीतरी आंबा तोडून काढलेत आप्पांनी आणि मामांनी, आणि त्याचा आमरस कटाची शेक. आवाज जत्रा ना, मग पहिला नैवेद्य हा पुरणपोळीचा असतो. आणि आजी बोलली, आई बोलली चल, आई बोलते मी जेवायलाच बस. अहो काय शेक बीक नाही घेतली, अहो दाबून 3-4 वाट्या नुसतं आमरसावर आमरस, अर्धी काय एक पोळी खाल्ली असं पण नुसता आमरस वडलाय. आणि ह्या मामींच्या हातची टेस्ट म्हणजे चुम्मेश्वरी नुसती. आयो बघ की.
ये बाई, माझा अवतार.
माझा फोन फुटता फुटता राहिला बरं का मंडळी, वाचले बरं का थोडक्यात. आमची आई आहे ना लवकर व्हिडिओ समोर येत नाही. अहो पहिल्यांदा किती दिवसानं असं गरमागरम पोळी आमरस आयतं खाल्लेलं आयतं. अहो तुम्हाला तर माहीतच आहे माहेरचं सुख म्हणजे असं वाटतं तर एका दिवसात आहे ना वर्षभराची झोप काढून घ्यावी. आणि माझं आजोळ तर पहिलं माझं माहेरच आहे, कारण का मी लहानपणापासून आजोळाच राहिलेले आहे. आता तुम्हाला कुणाकुणाची म्हणून ओळख करून देऊ. अरे लाड एवढे चाललेत बघा, आता आंब्या भरलेला भेटतोय जाग्यावर, अजून कसलं सुख पाहिजे माहेरचं.
अहो काय सांगू तुम्हाला, आम्ही एका घरात आहे ना 27-28 जण होतो. आता एकेकाची तुम्हाला नावं सांगतो. जी लॅपटॉपमध्ये डोळं घालून घुसून पडली ना ती आप्पांची मुलगी, तिचं नाव आहे टिलू. अहो वर्क फ्रॉम होम चालू आहे, कसली तिला डोंबलाची सुट्टी भेटते. त्यात आमचं मळ्यात घर असल्यामुळे तिला काही वायफाय कनेक्शन लवकर भेटत नव्हतं, त्यामुळे ती चिडलेली जाम. आता तुम्हाला गंमत सांगतो, तुम्हाला सांगितलं ना आम्ही 27-28 जण घरात आहे. त्यात ही माझ्या मधल्या मामाची मुलगी गुड्डी. आता सगळ्यांच्या आमच्या टोपण नाव आहे आणि इकडचं माझं टोपण नाव आहे निल्या, ही तर माझ्या भावाची बायको आणि ती आहे चिमू. असे सगळ्यांचे किती गोड गोड टोपण नावं ठेवलेत ना आमच्या आजी आजोबांनी. निल्या, चिमू, टिल्लू, गुड्डी, परत गन्नू, असे बघा. आता एवढे ना आठवले. आम्ही किती जण आहे माहिती आहे का तुम्हाला सांगू का? आम्ही मामे बहीण मावशीची मुलं असे सगळेजण मिळून आहे ना 10 जण आहे चक्क, 10 जण. मग काय फुलटू राडा धुडकूसच आज जत्रत होणार आहे. ए, ये की काय
मग तुझ्या हातांमध्ये
असं ये. ए आंबा चोर, आंबा चोर, आंबा चोर, आंबा. त्या भावाची नजर बघा आंब्यावर. अहो कलंबी आंबा आहेत सगळे, 7-8 आंब्याची झाडं आहेत आणि त्याची असं कळसच्या कळस एका कप्प्यात ऐक ना चांगले 10-12 आंबे होते. अहो आम्ही सगळे खाटवर बसत मावतच होतो ना 10 जण, म्हणून आईनं आणली तळवट बसायला. बसलो फटका घालून. आणि ही छोटीशी आहे ना ही रिया आहे, माझ्या मामाची सगळ्यात छोटी मुलगी. आणि तिच्या मावशीनं आणलेले, अहो पाहुणे आलेत ना, तिची मावशी पण जत्रेला आणले ताजं ताजं त्यांच्या तिकडचं पेरू आणलेलं, चटणी मीठ टाकून असलं जबरदस्त लागलं ना, जे ते अशा गप्पा गोष्टीत रंगलेलं. कधी 4-5 वाजले कळालंच नाही. तयार होऊन आम्ही चाललो जत्रेला. कशी दिसते मी साडी नेसल्यावर? आणि हे आहेत माझ्या मोठे मामी, माझ्या आप्पांच्या कारभारणी. आणि आम्ही चाललेलो सगळे जत्रेला. अहो आम्ही एका घरात बायकाच झालेल्या किती 10-12. आता बायकांचा राडा तर तुम्हाला काही कळत नाही. तयार होऊन झालं 1.5 तास, तर फोटो सेशन काय अहो उरकणच झाले. हे फोटो काढ म्हणते, ते फोटो काढ म्हणते, तिकडं आप्पा वरडायला लागले, पप्पा वरडायला लागले. म्हणजे माणूस पुरुष मंडळ होतं का नाही, त्या वैतागलं बाबा आम्हाला. पण एकावर एक फोटो, हे पोच दे, ते पोच दे, फुलाला पकडून पोच दे, आंब्याला पकडून पोच दे. अहो काय नुसतं येड्याचा बाजार नुसता.
देते थांब, पुढे येऊ नको. 1 2 3 स्टार्ट.
शेवटी वैतागून आहे ना बांधावरच फटकाल घालून बसलो आणि सगळ्याकडे बघत बसती कधी ते उरकतात आहे. शेवटी एकदाच ह्यांचं उरकलं. मला वाटते पुढच्या वर्षीची जत्रा बघायला लागली असते. आता फोटो सेशन तर झाला, आता एवढी मंडळी, एवढी आमच्या घरातली जत्रा एका गाडीत बसणार कशी?
तरी जायचंय. बाकी लय उंच आहे, त्यामुळे त्यांचे पाय लय
कुठे कुठे बसलीस? मामी दिसेना तोंड.
बघितलं का आमच्या मोठ्या मामींचं डेलिकेशन? अहो सुरेखा मामी हो माझ्या, मग आजोळमधला सगळ्यात मोठा सपोर्टर आहे माझा व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी. अगं नीलम हे व्हिडिओ काढ, अगं नीलम ते व्हिडिओ काढ, अगं ते भारी दिसते, अगं हे भारी दिसते, लय भारी बाबा आमच्या मामी आहेत. अहो दोन्ही पण मामी लय जबरदस्त आहे. आता एक कार काढली, कारमध्ये घुसणार कसे म्हणून दोन चार बायका पण काढल्या. अहो बायको कसा दिसतोय आमचा भैडू. अहो ते कडेगावमधनं नाही का कपडे घेतलेली सकाळी सकाळी, जबरदस्त हिरो दिसतोय की नाही? कोण पोरगी असेल तर सांगा हो, ह्या वर्षी उरकून टाकायचा त्याचा बेंजो वाजवायचा आहे.
या या महाराष्ट्र धमाका सेलकडे या.
शेवटी आम्ही गावात जत्रेला पोहोचलो. अहो आमच्या गावची जत्रा म्हणजे साक्षात अंबिका देवीची जत्रा असते, जागरूक देवस्थान आहे. खूप लांबून लांबून माणसं इथं जत्रेला आणि दर्शनाला येतात. अहो दर्शन तर झालं, आता व्हिडिओ तर तिकडे काढू नाही शकत. मग आम्ही सुटकलो पाळण्यात बसायला. अहो जत्रेला आलोय, आकाश पाळणे केल्याशिवाय शेवट होऊ शकतं का जत्राचा? आणि पोरांची मजा ते टुनटुन उड्या मारण्यात.
प्रियांश.
चक्क 5 वर्षानंतर जत्रेला आलेली आणि ते पण आम्ही सगळे एकत्र भनी भावंड. अरे इतनी खुशी तो बनताय ना भावा. मग काय आम्ही गेलो आकाश पाण्यात बसायला. अहो सगळे डरपक, सगळे घाबरले, सगळ्यांची टरकली. मग काय मी आणि माझी भाऊजा अहो प्रिया दोघीच बसलो आकाश पाळण्यामध्ये. चला काय होईल ते होईल बघून घेऊया. असलं जबरदस्त वाटत होतं ना वातावरण. आणि ते गावची पोरं आजूबाजूची बारकी असल्या जोरात ओरडत होती, पोटात नुसता गोळा आलेला, गोळा गुडगुड गुडगुड करायला लागलेलं. आणि ह्या पाळण्यावाल्या काकुडा माकुडानं अहो पाळणा भरता भरता नाही का शेवटी आमचा पाळणा वरच लटकून ठेवला. आता ग बया खाली काढतोय का नाही. आणि ते बघा आमचं अंबिका मंदिर कसलं दिसतंय, बाजूला सगळी हिरवळ हिरवळ. खालनं वर जाताना आतराळी तरंगल्यासारखं वाटत होतं आणि वरनं खाली येताना असलं जोरात पोटात गोळा व्हायचा ना, आता काय उलटी होणार आणि सगळ्यांना भरवणार असंच मला वाटत होतं. अहो पाक वर गेलो ना अख्खीच्या अख्खी जत्रा दिसत होती. आणि पोरांचं काय संपतंय वी, तिथं टुनटुन उडीमध्ये मारायचं झालं, उड्या मारायचं झालं ना, बोलले की ह्या व टायटनिकमध्ये बसायचं आहे. कसली ती टायटनिक, पायावर उभा राहून उड्या मारू शकतो.
आणि आपल्याला हे गोड किती छान क्युटी पाय सबस्क्रायबर भेटलं बघा आपल्याला जत्रेमध्ये. त्या क्युटीचं नाव आहे सिया आणि त्या आहेत पूनम जाधव. अहो, खूप दिवसापासून मला मेसेज करत होत्या, भेटायचं आहे भेटायचं आहे म्हणून. आणि त्या पण राहतात सहोलीत. शेवटी भेटल्या ना, तुम्हाला दोघींना भेटून खूप छान वाटलं. Thank you, see you. आता तुम्हाला माहिती आहे, एवढी मोठी जत्रा, आम्ही वडापाव खायला गेलो, किती वडापाव लागले असेल सांगा? 19-20 वडापाव लागले, तरी पण 3-4 जण कमी पडले. बायकांची लाईन बघितली का किती आहे? तुम्ही जर तोंडोली भागातले असाल तर तुम्हाला माहिती आहे तोंडोलीमधले प्रसिद्ध वडापाव अण्णा वडापाव. अहो, चटणीतला वडापाव असतो ना, त्यामुळे जबरदस्त टेस्टी टेस्टी लागतो आणि तो पण गरम गरम खात होतो. आईच्या गावात असं ना 3-4 वडापाव खाल्ले असते, एवढी भूक लागलेली होती. आणि बिचारे आमच्या टिलूला वडापावच भेटला नाही.
बिचारीला वडापाव नाही.
आणि जत्रेत मला कोण भेटलं बघा सखीनो, माझी लहानपणीची मैत्रिणी दीपाली. आता लहानपणी ना शाळेत असताना शक्यतो गावाला कोण कुणाला सरळ चांगल्या नावानं बोलवायचं नाही. आम्ही तिला ना सगळेजण दीपी बोलायचो. आणि माझ्या शाळेत असताना नाव होतं, कोण निलमे बोलायचं, कोण निरमा साबण बोलायचं, कोण लंबू बोलायचं. एवढी 2-3 नावं माझी फेमस होती. ती मॅक्सीवाली आहे ती सुरेखा, म्हणजे अर्थात सुरखी. आणि जी आहे ही साडीवालीची, तिच्या हातात हे छोटूसं बाळ आहे, तिला मुलगा झाला आहे आता 1 महिन्याचा आहे, तिचं नाव वंदना आणि आम्ही तिला बोलायचो पप्पे. आता ही आहे सुरकी आणि दुसरी तिची चुलत बहीण ही आहे, हिचं पण नाव काय माहिती का, नीलम. अर्थात तिला सुद्धा नीलमे बोलायचं. कसलं गोड वाटलं लहानपणीच्या मैत्रिणींना भेटून, असं वाटत होतं सगळ्यांना मिठी मारून असं उचलावं आपटावं, <laughs> लय भारी भारी वाटत होतं. जाता जाताना आपल्या दक्षूला आणि प्रियांशला खेळणी घेऊन गेली. खेळण्याशिवाय जत्रा होते का? असला जबरदस्त आजचा दिवस गेला ना, मग काय मंडळी विषय संपला झागूर मागूर.